Bong bong

हॅलो साहेब नमस्कार मनोज जाधव बोलतोय आलो होतो कार्यालयामध्ये आपलं की एक छोटस आंदोलन होत हा नाही पण आज त्यांचं आंदोलन होत छोटस आमचं ते आपलं पवित्र पाय पूजन करायचं होते पाद्यपूजन कार्यक्रम होता आज नेमकं आता कुणाचं पूजायचं आम्ही पायात आज आपल्याला आंदोलन कसलं हे पण माहिती नाही साहेब ते ते आपले पाय पूजन कार्यक्रम सर तुळजापूर तालुक्यातील गंजेवाडी येथील एका शेतकऱ्याच्या हा हा नाही त्यांचं तुम्ही बघा पण ते आमच्या निवेदनानुसार आम्ही आज जे आंदोलन करायलोय ठीक आहे ठीक आहे त्याला बोलवून घेतलं आपण धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात आहोत सदरील अधिकाऱ्याच्या एका चुकीच्या निर्णयामुळं तुळजापूर तालुक्यातील मौजे गंजेवाडी येथील दत्तात्रय गंजे या शेतकऱ्याची मागील तीस वर्षापासून जमीन पडत आहे त्या शेतकऱ्यानं पंधरा वर्षे या कार्यालयात खेटे घातले अधिकाऱ्यावर अधिकारी बदलून गेले पण त्यांना न्याय मिळाला नाही मागच्या पंधरा वर्षापासून ते अधिकारी रितसर यांना कागदावर निवेदन देत आहे सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना भेटले जिल्हाधिकारी साहेबांनी यांना पत्र पाठवले त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार साहेबांची त्या शेतकऱ्यांनी ओमदादा यांची भेट घेतली जनता दरबारामध्ये खासदार साहेबांनीही यांना आदेश दिला जर एवढ्या दोन सन्माननीय मोठ्या व्यक्तींनी आदेश देऊन जर हे अधिकारी यांची मगरुरी दाखवत असतील आणि त्या शेतकऱ्याला अन्याय अन्याय करत असतील त्याला न्याय देत नसतील त्याचे झालेली नुकसान भरपाई देत नसतील भरून तर हे आम्हाला शेतकऱ्यांच्या पुत्रांना भूमिपुत्रांना कधीही मान्य होणार नाही कारण एक दाना पेरला तर त्याचे शंभर दाणे करणार आम्ही परंतु जर आमच्यावरच अन्याय होत असेल तर मात्र आम्ही या ठिकाणी वेळप्रसंगी कायदा सुद्धा हातात घेऊ या अधिकाऱ्यांना निरीत सर लेखी निवेदन दिलेलं होतं एक महिन्यापूर्वी आज ते गैरहजर राहिलेत ते कुठं आहेत काय आहेत फोनवर बोललं तर म्हणते मुंबईला आहेत नशिबाने त्यांनी आज फोन उचलला फोन उचलित नाही या कार्यालयाचा दरवाजा यांचे सी सी टी व्ही फुटेज असतील बघितलं तर लक्षात येईल कायमस्वरूपी बंदच असतो या कार्यालयातली धूळ सुद्धा तुम्हाला सांगते हे कार्यालय किती दिवस झालं वापरात असल या ठिकाणी असलेली धूल तुम्हाला दिसून येईल सगळ्यात महत्वाचं त्या शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांना दिलेल्या पूर्वीच्या निवेदनाप्रमाणे सगळे आंदोलन आम्ही या ठिकाणी यांच्या कार्यालयामध्ये पार पाडू सर्वस्वी परिणामाची जबाबदारी ही यांची असल या उपर सगळ्यात महत्वाचं त्या शेतकऱ्याला न्याय देण्याच्या ऐवजी त्याला नुकसान भरपाई देण्याच्या ऐवजी यांनी त्या सदरील तळ्याचं त्या तळ्याचं त्या ठिकाणच्या त्याचा नंबर एक आहे त्या तळ्याचं त्यांनी त्या ठिकाणी दुरुस्तीचा आदेश काढला त्याला जवळपास त्यांनी त्या ते ठिकाणी दहा लाख रुपयाचा निधी मंजूर केला तो निधी मंजूर होऊ नये काम होऊ नये त्या ठिकाणची गळती थांबली नाही ते पैसे अक्षरशः त्या पाण्यात गेले यांनी ही सदरची रक्कम जी गोरगरिबांनी टॅक्स रूपात महसूल जमा केला होता त्याची अक्षरशः त्या पाण्यात वाहून लावली आणि गुत्तेदार जगवायचं काम आणि स्वतः त्यांच्याकडून कमिशन घेऊन जगायचं काम या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे या ऊपर तेवढ्यावर गलती थांबली नाही परत पुन्हा वीस लाखाचा निधी सदरील अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मंजूर केला दुरुस्तीसाठी तुम्ही दुरुस्ती करा तुमचा ऑफिशियल प्रश्न आहे पण त्या शेतकऱ्यावर मागील तीस वर्षापासून झालेला अन्याय त्याचं झालेलं नुकसान या गोंधळामध्ये त्याचा एक भाऊ दवाखान्यामध्ये मयत पावला त्या शेतकऱ्याचा त्याला मदत घरातील अर्थकारण बिघडल्यामुळं त्यांना दवाखान्यात त्या ठिकाणी रक्कम भरता आली नाही उपचाराअभावी पैसे नसल्यामुळे स्वतःचा सक्का भाऊ त्या शेतकऱ्याचा मयत पावला त्यांच्याच या वावरात जे आज या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या पाण्याचीच आज या पवित्र पाण्याच्या गंगाजलाच्या हस्तेच त्यांच्या या कार्यालयाचं आज या ठिकाणी आम्ही पादुका पूजन केलेलं आहे खरं तर आज आम्हाला त्यांचं पायपूजन करायचं होतं त्यांचे पवित्र पायपूजन करायचे होते परंतु ते या ठिकाणी उपस्थित न राहिल्यामुळं आम्ही या ठिकाणी पादुका पूजन आंदोलन केलेलं आहे सगळ्यात महत्वाचं वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी या कार्यालयात आल्यानंतर अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांची बोलण्याची भाषा सुद्धा अतिशय एकदम मगरुरीची होती मवाळकीची नव्हती अहो साहेब तुम्ही शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याच्या कल्याणासाठी या खुर्चीवर बसलात त्यांना बोलण्याची भाषा तरी कमीत कमी निदान तुमची चांगल्या दर्जाची ठेवा जेणेकरून या कार्यालयात आल्यानंतर शेतकऱ्यांना मान सन्मान होईल या देशाचा मान सन्मान उंचावण्याचं काम जर शेतकरी करत असत तर तुम्ही सुद्धा त्याला योग्य भाषेत बोललं पाहिजे यासाठी आजही आमचं आंदोलन होतं येणाऱ्या काळामध्ये जर या अधिकाऱ्यांनी आमच्या त्या शेतकऱ्याला न्याय नाही दिला तर यापूर्वी ठरल्याप्रमाणे पवित्र सगळी आमची आंदोलनं ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेत होतील आज या सर्व पत्रकार बांधवाच्या साक्षीनं हे अधिकारी एवढे मस्तवाला असतात की यांच्या स्वतःच्या हाताने हे कार्यालय पेटू, पेटून पेटवून देतील म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर ऑन कॅमेऱ्याच्या समोर ही उद्बत्ती सुद्धा विजवत आहे की जेणेकरून यांनी माझ्या आंदोलनाच्या पाठीमाग माझ्या आंदोलनाला हे कुठंतरी गालबोट लावण्यासाठी व दिशा भर काम करू नये म्हणून या ठिकाणी आम्ही ही या ठिकाणी विजवून आमची जी बी काय असेल ती या ठिकाणी दिलेली पवित्र भेट ठेवून या कार्यालयातून आम्ही जात आहोत आई अष्टभुजा साहेब तुम्हाला चांगली सद्बुद्धी देवो आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच शेतकऱ्याला नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्याला गुत्तेदारांना नाही तुमच्या हातून गुत्तेदारांना न्याय न मिळता सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळो हीच अष्टभुजेच्या चिरणी प्रार्थना करतो